अखिल आदिवासी समाजाचा हक्क आणि अधिकारांचा मेळावा, त्या मेळाव्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदिवासींचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ बगाड साहेब, आपल्या या परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशजी पेंदाम साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदिवासी वादळ देवराम लांडे साहेब आहेत, यांनी गेली अनेक वर्ष आमच्याबरोबर प्रशासनात काम करतात, संघटनेत काम करतात, ते आदरणीय तुळशीरामजी भोईर साहेब, माझ्या गावामध्ये ज्यांनी या पूर्व काळात सरपंचपद भूषवलं आणि आदिवासींच्या हक्कासाठी अनेक वेळा येरवड्याची जेलवारी केली ते सोमनाथजी माळी, त्याचप्रमाणे सन्मान्य नांगरे गुरुजी, अशोक शेठ सोनवणे, हरिभाऊ मुकणे मामा, ज्यांनी या परिषदेला एकत्रित आणण्याचं काम केले ते प्राध्यापक शंकर गोरे सर, सन्माननीय कावा काकरे असतील, गोविंदराव साबळे, मारुतीराव वायर, सगळेच उपस्थित मान्यवर आयोजक, आदिवासी बंधू आणि बांधवांनो, बंधू भगिनींनो, गोडे सरांनी प्रास्ताविकामध्ये मानवाला ज्या काही जगण्यासाठी मूलभूत गरजा आहेत त्या गरजांच्या निमित्तानं स्वातंत्र्यानंतर अजून आमचा आदिवासी समाज या काही गोष्टींपासून वंचित आहे. तालुक्यातली परिस्थिती त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर विशद केली. शंभू महादेवांपासून छत्रपती शिवराय आणि बाकी मान्यवरांच्या सोळा ते सतरा प्रतिमा ज्या आहेत आपण आपलं एक प्रतीक म्हणून ठेवलेले आहेत. शौर्य आपल्यासाठी ज्यांनी ज्यांनी काही दिलं घेतलं, आपल्याला शहाणं करण्याचं, अज्ञानातून बाहेर काढण्याचं काम ज्यांनी केलं ते सगळे आपल्यासाठी आदरणीय आहे. गोडे सर म्हटले त्या गोष्टी खऱ्या आहेत. आज आम्ही आदिवासी भागात विशेष करून जातो, कधी निवडणूक आली की मतं मागायला, प्रचाराला जळवंडीच्या भागात असेल, तिकडं उंडे खडकपासून वरच्या भागामध्ये असेल, धरणामुळे बाधित झालेल्या माणसांना उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नसतं. आपल्या धरणामुळं खाली अडीचशे किलोमीटरपर्यंत पाणी जातं, ती सगळी मंडळी त्याची लाभार्थी. पावसाळ्यात भरमसाठ पाऊस पडणार, त्याचं पाणी धरणात साठणार, परंतु उन्हाळ्यामध्ये पिण्याचं पाणी त्याची वानवा. मग हंडा घेऊन गावभर फिरायचं आणि मिळालेलं पाणी सुद्धा शुद्ध नाही, अशा प्रकारची व्यथा आपल्या सगळ्या लोकांची. निवडणुकीच्या काळात मतदानाच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गोड गोड बोलणार, मनापासून मनातल्या मनात जर विचार केला, आपण छोटे मोठे कार्यकर्ते असू, राज्यकर्ते म्हणून आपल्याला याची चाड आहे की नाही, आपण या लोकांची फसवणूक करतो किंवा आपण स्वतःचीच फसवणूक करतो, असा विचार अनेक वेळा माझ्या मनात येऊन गेला. सगळ्या मंडळींनी मला कौतुक आहे या मंडळींचं. आज इथं व्यासपीठावर जी मंडळी आहे, प्रत्येकाची विचारधारा राजकीय नेता वेगवेगळा असेल, आदिवासी हक्क परिषदेसाठी तुम्ही सगळेजण एकत्रित आलात, सगळ्या तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देईन. सगळ्या जाती जमातींचे वेगवेगळे विविध प्रश्न राज्यस्तरावर देश पातळीवर एक करायचं पेंदाम साहेबांनी या सगळ्या मंडळींनी काम केलं. तुमचे इगतपुरीचे ते मेळावे आम्ही पाहिले. लाखोनी समाज एकत्रित येऊन समाज जर जागा झाला, आपण जर एकी दाखवली तर आपले हक्क आणि अधिकार जे आहे ते जे कोणी सत्ताधारी असतील त्यांना त्या ठिकाणी द्यावे लागतील, ते आपल्याला एकीचं बळ दाखवायचे. म्हणून आरोग्याच्या निमित्तानं काही ज्या वानवा असतील, पावसाळ्यामध्ये सर्पदंशाचं प्रमाण अधिकच असतं, सर्पदंशाच्या लसी उपलब्ध करून दिल्या जातात. आता जिल्हा परिषदेमध्ये मी त्या ठिकाणी काळू शेळकंदे साहेब, आपले देवरामजी दांडे, तुळशीराम भोईर साहेब, आम्ही सगळ्यांनी काम केलं. आदिवासी भागाला प्राधान्य दिलं पाहिजे. सरकारकडनं येणाऱ्या ज्या काही श्वानदंश लवंश असेल, लस असेल किंबहुना सर्पदंश लस असेल, ह्या लसी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायच्या असतात. जास्तीच्या त्याला प्राधान्य आदिवासी भागाला द्यायचे. या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी होते का? हे सगळे आपल्या अधिकाराप्रमाणे आपल्याला मिळतं का? गोडे सरांनी म्हटल्याप्रमाणे त्याचं उत्तर नाही येतं, तेव्हा मग कुठंतरी आपल्याला खंत वाटते आणि एकीचं बळ दाखवून आवाज उठवून लढा त्या ठिकाणी देणं हे गरजेचं आहे, अशा प्रकारची भावना आपली होते.
पिण्याचं पाणी, आरोग्यदायी जीवनमान आणि आपल्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपले जे काही प्रश्न आहेत, आदिवासींच्या हक्कांवर अधिकारांवर गदा येते. आजकाल काही केंद्रस्थानी असलेली सत्ताधीश जी मंडळी आहे त्यांना आदिवासी कळालाच नाही. खरं या आदिवासींनी आपला हा देश या ठिकाणी सुसंस्कृत ठेवला. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य जे स्थापन झालं, स्वराज्य जे स्थापन झालं, त्याच्यामध्ये आता कोळी चौधरीचा आपला मध्यंतरी कार्यक्रम झाला. छत्रपतींच्या या स्वराज्याच्या सुंदर कल्पनेला अत्यंत बहादुरीने आणि धाडसानं त्या ठिकाणी मनापासून साथ देणारा बारा मावळमधला आपला सगळा समाज त्या ठिकाणी राजांच्या कार्यासाठी लढलेला आहे. राघोजी भांगरेंच्या स्मारकाला मी एकदा आवर्जून भेट द्यायला गेलो होतो. बिरसा मुंडांचं आजही त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारे नाव घेतलं जातं. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये नुसतं आदिवासीच नाही तर गांजरेला जो माणूस असेल, बहुजन समाजातला असेल तर कुणबी शेतकरी सुद्धा फार काय तुमच्यापेक्षा वेगळा नाही. या समाजासाठी सुद्धा ह्या मंडळींनी कार्य केलं. आज त्या लढाया राहिल्यात का? ब्रिटिश गेले, परंतु आजही जी राज्यकर्ती मंडळी आहे त्यांची मानसिकता जर आपल्याकडे पाहण्याची वेगळी असेल तर त्यांना आपल्या एकजुटीने ही ताकद, आपला अधिकार, आपण थोडेफार जे काही शिकलेली मंडळी आहेत ज्यांना थोडंसं जरा पुढच्या गोष्टींची जाण आहे, म्हणूनच ते अशा प्रकारच्या या परिषदेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना जागरूक करायचं काम करतात. आपण सांगितलं पूर्व भागामध्ये आज ठाकर समाज आमचा महादेव कोळी असेल, त्या ठिकाणी भिल्ल समाज असेल, कातकरी मंडळी असतील, ही सगळी मंडळी एकत्रित आली. माझ्या समाजामध्ये, माझ्या भागामध्ये वर्षानुवर्ष भिल्ल समाज एकत्रित राहतो. सोमनाथजी माळे साहेबांनी यांच्या आईवडिलांपासून आमच्या वाडवडिलांचे त्या ठिकाणी असलेले संबंध सोमनाथ सुद्धा लहानाचा मोठा माझ्याच भागात झाला, परंतु आम्ही सुद्धा हा समाज आपल्या जवळचा आहे, आपल्यातला आहे, त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राहिला. अनेक ठिकाणी आमच्याही बहुजन समाजाकडनं या मंडळीवर नाही म्हटलं तरी थोडीशी अरेतुरेची भाषा होते. मग घोडे सर म्हटलं की निवडणुकीच्या काळामध्ये कधी कधी अडचणी दाखवून काहीतरी एक वेगळ्या प्रकारचा तोरा दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न काही भागामध्ये होतो, ते आपल्याला नाकारता येणार नाही. आणि शेवटी त्यांनी एक राजकीय ठराव सुद्धा मांडलाय. तर राजकीय ठरावामध्ये या गोष्टी खऱ्या आहेत. स्वर्गीय कृष्णराव मुंडे साहेबांना एक दूरदृष्टी अशा प्रकारचं नेतृत्व होतं, शिक्षणाची चाड होती. रायगडच्या भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं काम करत होते.
परंतु या देशामध्ये बलवान आणि सशक्त असलेला पक्ष काँग्रेस पक्षानं त्यांना आपल्या स्वतःच्या मायभूमीमध्ये बोलावून घेतलं, संधी दिली. लढती झाल्या, अटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेस पक्षाचं त्यांना तो पाठबळ असल्यामुळं शरद पवार साहेब असतील, तत्कालीन काँग्रेसचे नेते असतील, आपण सगळ्या मंडळींनी एकजूट दाखवली आणि मुंडे साहेबांना त्या ठिकाणी तालुक्याचं प्रतिनिधित्व करायला मिळालं. नांगरे गुरुजींच्या पिढीपासून अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं, मुंडे साहेब झाले म्हणून आम्हाला शिक्षण घेता आलं. आमच्या अनेक पिढ्या शिकल्या, ज्यांना प्रशासकीय सेवेमध्ये जाता आलं त्यांनी सुद्धा आवर्जून मुंडे साहेबांचं स्मरण, मुंडे साहेबांचं योगदान त्याच्यामध्ये मान्य केलं. अत्यंत धोरणी आणि करारी बाणाच्या या माणसानं तालुक्यामधल्या सगळ्या समाजाला न्याय देताना आपल्या समाजाला जास्तीत जास्त जो नाहिरी वर्ग आहे, ज्यांच्याकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष झालं, त्यांच्यासाठी जे काही योगदान देता येईल ते दिलं. आता पुढची पिढी सुद्धा आपापल्या परीनं जी काही त्यांना पदावर काम करण्याची संधी मिळते, थोडी बाकीचे काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, अनेक जण वेगवेगळ्या पक्षांचे त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून काम करतात. माझ्या जीवनाचं सुद्धा तीस चाळीस वर्ष सर मी आदरणीय पवार साहेबांचा विचाराचा चळवळीचा कार्यकर्ता, स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या बरोबरीने त्यांचा एक जीवाभावाचा सहकारी म्हणून या तालुक्यामध्ये कार्यरत राहिला. आणि म्हणून आता राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांनी एक येऊन प्रतिनिधित्व करण्याची आपली मागणी आहे. त्या मागणीच्या निमित्तानं आता स्वतः आम्हीच महाविकास आघाडीमध्ये त्या ठिकाणी सक्रिय कार्यकर्ते असल्यामुळं आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. परंतु आमच्या पातळीवर अशा प्रकारचा राजकीय तुमचा विचार जर आला आणि पक्षीय पातळीवर आदरणीय पवार साहेबांनी या नेते मंडळींनी संधी दिली तर आम्ही पवार साहेबांचा आदेश मानणारे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. एवढंच या प्रसंगाच्या निमित्तानं मी सांगतो. आदिवासींचे हक्क, तुमचे अधिकार आणि वेळोवेळी एक कौटुंबिक या नात्यानं माझा आजपर्यंतची जी वाटचाल आहे सातत्यानं तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या बरोबर राहू. तुमच्या या परिषदेचं जे आयोजन आहे, यशस्वी आयोजन, याच्यातनं उद्याच्या काळात तुमच्यासाठी काहीतरी निश्चितपणानं निर्माण व्हावं अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय आदिवासी.